माननीय श्री करण भैया खलाटे, माजी सभापती, पंचायत समिती बारामती प्रस्तुत.
धमाल कॉमेडी वेब सिरीज चांडाळ चौकडीच्या करामती.
हे चांडाळ चौकडीच्या करामती.
आणि तुमची पोरगी अडाणी होती, ढगवाळा होती, ही ताणून संस्कार शिकवले, दांडपट्टा शिकवला, जिमला लावलं, नाचायला लावलं, बोलायला लावलं. इतकं आपलं तत्वज्ञान भारी असतं.
माशाच्या पिल्लाला पवाय शिकवावं लागत नाही.
मग तिथंच कसं पवाय येत नव्हतं? आ गुडघ्या एवढ्या पाण्यात म्हणायचे बुडले. केसाला धरून मी असं म्हणलं, खडा खडा वाजवल्या. मला नेट रामभाऊची बायको आहे.
पोलाद तसं होतं म्हणून हत्यार बनलं.
आ पोलादाला ठोकलं हिथं आणून, तलवार बनवलं, खुरप बनवलं, इळा बनवला, शस्त्र बनवलं. कारागीर तसा होता. माझ्या पण जागेमध्ये समुद्र 100 फूट शिरलाय, ते बी काढतो ह्या निमित्तानं.
ए भिकाऱ्या, तुला जागा घ्यायला, तुला सदरा घ्यायला पैसे कर.
ए, भिकाऱ्या, तुझ्या बापाची जागा आहे बरं तिथं. हा? तिथं जागेचा वाद मिटावून मला भिकाऱ्या म्हणतोय.
माझ्या दारात, ए, माझ्या दारात कुठं वाद घालताय का तुम्ही?
तान्याने फोन केला. हा?
नाही तुमचं घर म्हणजे सुभाषराव आखाडाच आहे उग.
ओ वाद घालाय कुणाला वेळ आहे? मला मार, मला मार, मला मार ना, एका ठोक्यातच पाडेल. हा, काय समजलं स्वतःला?
मला माहिती ए.
पाण्याची बाटली द्या की फ्रीज मधली, गणाने मागितली.
बघा, रानात पोरग काम करतय, ताण ताण करतय.
बरोबर आहे.
रानात? अहो इथं मोठी क्रिकेटची मॅच चालली आमची, आणि शतक व्हायला 90 रन कमी येते. द्या लवकर.
गणा ग्राउंडवर खेळतोय.
हा, वडापावर मॅच लावली आज. बरं बाबा जाऊ दे, द्या की लवकर.
मी ए छोट्या कुणाला पाणी मागतोय?
नका.
ए, बाहेर इकडं.
बघितलं का?
हा.
म्हणजे आल्याल्या काय म्हणला, हा एवढं अतिक्रमण काढतो आणि ह्यो चेअरमन का थुकल्यावर ना आता म्हणतो अतिक्रमण काढत नाही. हे चेअरमन आता.
ए ए ए जुरळा, चल निघ.
कोणाच्या उगारतो तुम्ही?
तुला तांगावी तुझी, तू तू लागला इथं आम्हाला वाटवाट करायला. काय मारलं? कुणाला मारलं? कुणाला? ए, ह्याला ने बरं का.
चेअरमन भाऊमुळे बसतोय ना तर ह्यो दांडा ना असं तोंड
हा. जा, बाहुला घेऊन ये तू बी ये. जा सरपंच.
हा?
ए आला का?
अरे माझी कालच चूक झाली, कालच हाताखाली काढायला पाहिजे होतं. ए चेअरमन, भडकवायचं नाही.
I I I.
तुमच्या माहितीसाठी सांगतो, तुमच्या बी माहितीसाठी सांगतो. माझ्याकडे बाबाकडे 40 एकर जमीन होती, गावचा पुरा झाली, 35 एकर विकली, 33 ब्यावला जाय लागेल 5 एकर फुकीन नादच पुरा करेन. काय टाकायचं बंद करा.
अरे फुक की मग तुला कोण आडवा आलंय?
सरपंच, ओ सरपंच, डोळा उघडा.
रामभाऊ, हो गाडी बसवा.
गाडी बसव. थांब, काय होणार नाही सरपंच, थांबा.
डायरेक्ट शेंड्याच्या चला, जे झालं असलं तर डायरेक्ट बारामती गाठू. असंच गाव दारात येईल आणि कुणी काय म्हणेल माझ्या गणाला लागा इथं दारात येऊन बोलते ते म्हणजे काय काय राहिले रामभाऊच्या आबरू? आ मला काय गोष्टी गणाला समजून सांगितल्या पाहिजे आणि मग तुमच्याकडे मी बघतो. गणा, ए ए गणा, आता आता
अयो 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 अयो, मी काय म्हणतो, मी काय म्हणतो,
आवाज कमी कर, कमी कर. नाही त्याचं बोलणं खायला तू.
डॉक्टर आता बरं आहे ना सरपंच?
बरं, एकदम ओके. नाही
माणूस वाचला पाहिजे, किती पैसा जाऊन द्या, किती करोड रुपये लागू द्या, सरपंच वाचला पाहिजे.
काय होत नाही.
बरं ठीक आहे, डॉक्टरांची फी द्यायला 100 रुपये काढा बरं.
उभा राहा. ए, बाळ्या. ए, ए, कुत्र्या. उभा राहा.